नमस्कार, मी Chandrakant Mhatre. आज मी या हर्णे ऐतिहासिक अशा हर्णे बंदरावर आलेलो आहे. प्रत्यक्ष आलेलं, पहिल्यांदाच माझी ही भेट आहे हर्णे बंदरावर. इथं असं इतिहास आहे की पर्यटक लाखोच्या संख्येने येऊन जातात. असा हा ऐतिहासिक ब्रिटिशकालीन हर्णे किल्ला. पूर्वी इथे या समुद्रात जहाज लागायचे. इथूनच कोकणातली देवाणघेवाण, जे काय माल, कच्चा माल, मसाल्याचे पदार्थ, मच्छीचे पदार्थ इथूनच कोकणात किंवा महाराष्ट्रात इतरत्र जायचे. आता पाहूया, हे समुद्र पक्षी पहा आपण कसे समुद्रावर उडत आहेत आणि समोरच या समुद्राच्या लाटा धडकत आहेत आणि त्याच्यासमोर ह्या नांगरलेल्या मच्छीमारी बोटी. डेली फिशिंग करतात हे लोक. ताजी वन डे फिशिंग असते, ताजी तडफडीत मच्छी भेटते. त्याच्या बाजूलाच जेटीवरील हा लाईट हाऊस, हर्णे बंदराचा लाईट हाऊस किल्ला. आता आपण जाऊया मच्छीमार ऑक्शन लिलावकडे. प्रत्यक्षात तिथे लिलाव होतो. मी सर्वप्रथम आपल्याला वाळूत, इथला इतिहास आहे, वाळूत तडफडीत मच्छी विक्री केली जाते. तर माझ्यासमोरच पापलेटचा असा भयंकर मोठा असा साठा दिसतोय, त्याचा लिलाव चालू आहे. पाहूया पापलेटचा लिलाव. ताजे तडफडीत खवलेवाले पापलेट आहेत. पहा, हा लिलाव झालेला मला वाटतं.
टाकला असेल तो पण बघून घेत असतो.
पुढं जाऊया. इथं या बीचवरच बाजार भरला जातो. हे पहा, इथं सुरमई काहीतरी खरेदी झाली, त्याची कटिंग चालू आहे.
तुम्ही असं करायला लागल्यावर आता.
हे कोळंबी, समोर पापलेट, सुरमई. हे ओली मच्छीचा आणि इथं सुक्या मच्छीचा बाजार आहे. सोडे, बोंबील, आंबाडे, बांगडे, सुरमई असं हे विविध सुकी मच्छी दिसत आहे. हे झालं सुक्या मच्छीचा. परत आपण ओल्या मच्छीच्या लिलावाकडे किंवा त्या विक्रीकडे जाऊया. हे पहा, इथं पापलेट, सुरमई, कोलंबी असं काही दिसत आहे. इथं लोक भाव ठरवतात, योग्य किंमत ठरली लगेच विक्री केली जाते. आणि इथला एक इतिहास आहे की इथं स्वस्त अशी मच्छी भेटते. पाहूया, इकडे सुरमई, हा समोर रावस.
बघा कसा नयनरम्य असा समुद्र बीच किनारा, सरोवर पसरलेला अथांग असा समुद्र.